तर अधिकारी आणि कर्मचारी सोशल मीडियाचा जो वापर करतात आहे ते आपल्या सर, सरकारी वाहनांचा असणार सरकारी कार्यालयाचा असणार किंवा रील्सच्या माध्यमातनं ते स्वतःचं गवगाव स्वतःवर स्वतःचं ग्रोडिफिकेशन गौल, करण्याचं काम सातत्याने ते करत आहे मागील अनेक वर्षापासून या संदर्भात कोणतीही कारवाई झाली नाही तुम्ही आज आज जर बघत असणार तर मोठ्या प्रमाणात आय एस आणि आयपीएस ऑफिसर सुद्धा या प्रकारचं एक गैरवर्तणूक करता त्यांच्यावर शिस्तबद्ध शिस्तबद्ध कारवाई झाली पाहिजे स्ट्रिक्ट ऍक्शन झाली पाहिजे आणि या संदर्भातला कायदा सुद्धा तयार झाला पाहिजे अशी मागणी मी केली होती माननीय मुख्यमंत्र्यांनी माझ्या लक्षवेधीला उत्तर देत पुढील तीन महिन्यात या संदर्भात कायदा तयार होणार आहे कडक कायदा तयार होणार आणि या प्रकारचा रीलचा वापर करून स्वतःचा स्वतःला ग्लोरीफाय करणारे जे अधिकारी आहे यांच्यावर कारवाई होणार तर तुम्हाला अनेक एस अनेक तहसीलदार तुम्हाला दिसतील ज्यांचे सोशल मीडियावर सातत्याने ते हे चालत आहे मागे पूजा खेडीकर प्रकरण आपण बघितलं त्याही सोशल मीडियाचा फार अति वापर करत होते अनेक रिल्स ते बनवत होते अनेक आय एस आय पी एस ऑफिसर आहे अनेक पोलिस इन्स्पेक्टर आहे पी एस आय कॉन्स्टेबल आहे मी या माझ्या लक्षवेधीमध्ये सांगितलंय की जसा सिंगम पिक्चर ज्यावेळेसपासून आला त्यावेळेसपासून अनेक पोलीस विभागातले अधिकारी गल्लोगल्ली सिंगम तयार झालेले आहे आणि याच्यावर कुठेतरी बंधन आणणे फार आवश्यक आहे